मी अमोल. मी आत्ता 12वी शिक्षण घेत आहे. माझे वय 16 वर्षे पूर्ण होऊन 17 वर्षास सुरुवात झाली. माझ्या घरी माझी आई आणि मी दोघेच राहायचो. माझे बाबा मी लहान असतानाच आम्हाला सोडून गेले. मला नेमक्याच कॉलेजला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या कारणाने मी माझ्या आईसोबत मामाच्या गावी गेलो. माझे मामा प्रेमळ आणि शांत स्वभावाचे, त्याविरुद्ध मामी गर्म आणि रागीट स्वभावाची, पण दिसायला जणू लक्ष्मी बॉम्ब. कारण मामाचे आणि मामीचे लग्न कमी वयात झाले आणि मामाची वयाची 40सी संपली. मी नेमकेच मामीला विचारले, मामी तुम्ही एवढ्या का रागावता ब्र? मामी परत माझ्यावर रागावली आणि मला बोलल्या, तुम्हाला काही दुसरे काम नाही का? मीही हसून बोललो, नाही ना. तर मामी म्हणाल्या, हो का, तर एक काम करा, खूप थंडी आहे, काहीतरी गरम करा. मी विचार न करता म्हणालो, तुम्हालाच गरम करतो. मामी उठल्या आणि त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. त्यांच्या पाठोपाठ मी चहा घेऊन गेलो, पण मामीला चहा देताना चहा मामीच्या साडीवर पडला. मामी पटकन उठल्या, मला रागाने बोलू लागल्या. मी भीती वाटली म्हणून मामीला जोराने घट्ट मिठी मारली. मामीने देखील मागचा पुढचा विचार न करता माझ्या मानेवर चुंबन करत म्हणाल्या, माझ्या रागाचे कारण तुझे मामा आहेत, ते मला पूर्ण सुख देऊ शकत नाहीत. तुझ्या मिठीने मला मोह आवरेना. मी मामीच्या भरदार शरीराला भावलो आणि बोललो, तुझी गरमी मी दूर करतो. मामीच्या मानेवर चुंबन करून मामीला उत्तेजित केले. ती माझ्या भावनाला हात लावू लागली. आता माझे भावना दाटून आली. मला खूप छान वाटत होते. नंतर मला मामीने बेडवर पाडले. मामी खूप प्रभावी झाली होती. ज्यावेळी बाई प्रभावी होते त्यावेळेस ती पाहत नाही समोरचा कोण आहे, त्याचे वय काय आहे. ती तिच्या जीवनातील अनमोल क्षण मनात साठवत होती. ती ऐकत नाही हे पाहता मी सुद्धा तयार होतो. माझी जागी झालेली भावना पाहून मामीला आनंद झाला. मला कधी मामीच्या जीवनात रंग भरतो असे झाले होते. आता मी स्वतःला रोखण्यात अपयशी ठरत होतो. मामी मला बोलली, तू जिंदगी त्यात ठेवशील असा अनुभव तुला देते. तूच माझा एकटेपणा दूर करत जा, तुला पाहिजे तसा सुंदर वेळ घे असे म्हणतात. मी मामीच्या जीवनात रंग भरायला सुरुवात केली. मामीला मी जवळपास 7.5 मिनिटे सुंदर वेळ दिला. मामी आवाज काढत होती, खूप दुखते रे, हळूच, अरे हळू त्रास दे रे. खूप मज्जा येत होती. मामीच्या जीवनात पाऊस पडू लागला होता. मी तरुण असल्याने मी तिच्यावर भारी पडलो होतो. आता मी फुल मूडमध्ये आलो होतो. मामीचा आवाज वाढत होता. माझ्या प्रयत्नाने मी मामीच्या जीवनात रंगाच्या पिचकारी भरल्या. त्या रात्री मामीला सुंदर वेळाचा अनुभव दिला. मला पण खूप चांगले वाटत होते. त्या रात्री मी मामीच्या जीवनात 3 वेळा रंग भरले. मामीने सांगितले, तुला पाहिजे तेव्हा कर, पण ही गोष्ट कोणाला सांगू नको. माझे हे काम होईल आणि तुझेही काम होईल. आणि कोणालाही कळणार नाही. त्या रात्री मामी खूप आनंदी होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळा तेज होता, जणू बऱ्याच काळानंतर तिला मन सोक्त हसता आलं होता. ती बारीक आवाजात म्हणाली, खूप दिवसांनी माझा एकटेपणा दूर झाला. कधी वाटलं नव्हतं पुन्हा असा आनंद मिळेल. मी तिच्याकडे पाहून हसलो आणि म्हणालो, मामी, कधी कधी अनपेक्षित क्षण आयुष्याला वेगळीच दिशा देतात. त्यानंतर मामी सर्वांना सोबत मनमोकळे स्वभावाने राहू लागली. तिच्या चेहऱ्यावर हलकासा आनंद दिसू लागला. तिच्या स्वभावात एक वेगळाच बदल जाणू लागला. मामीच्या आयुष्यात काहीतरी हरवलं होतं किंवा कोणीतरी आपली मनाची गोष्ट ऐकावी ही इच्छा. त्यानंतर मी गावी आलो. खूप दिवसानंतर मामीचा फोन आला आणि त्या हलक्या आवाजात.